रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे एक्क्याण्णव. कृपावंत किती दीने बहु आवडती, त्यांचा भार वाहे माथा, करी योगक्षेम चिंता. भुलोने दी वाट, करी धरुनी दावी नीट. तुका म्हणे जीवे अनुसरल्या एक भावे. तो विठ्ठल किती बरे कृपाळू आहे. त्याला संसार दुःखाने दीन झालेले लोकच फार आवडतात. त्या दीनांच्या प्रपंचाचा भार तो स्वतः डोक्यावर वाहत असतो आणि त्यांच्या परमार्थासंबंधी योगक्षेमाची चिंताही तोच करतो. तो त्यांना परमार्थाची वाट चुकू देत नाही. कदाचित चुकले तरी त्यांचा हात धरून त्यांना नीट मार्ग दाखवितो. तुकाराम महाराज म्हणतात, त्याला एकनिष्ठ जीवभावाने शरण गेल्यास तो भक्तांची सारी कामे करतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.